मंडल आयोगाला चॅलेंज करताय, तुम्हाला ओबीसी आरक्षण कसं भेटणार असं छगन भुजबळ म्हणाले.
ते येड आहे, त्याला काय कळत आहे? त्याला आम्ही काय म्हणतोय हे समजून घ्यायचं की तुम्ही 3 वेळेस आमचं आरक्षण घालवलंय, आता पुन्हा पुन्हा त्या वाटेवर तुम्ही येऊ नका. आम्हाला गोरगरीब ओबीसी बांधवांचं वाटोळं करायचं नाही, पण त्याने सुद्धा कुठंतरी गोरगरीब मराठ्यांसाठी थांबलं पाहिजे. एवढे विषारी विचार आणि एवढा आकस एखाद्या समुदायाविषयी जातीविषयी नसला पाहिजे, कारण आपण मंत्री आहेत आणि आपण घटनेच्या पदावर बसलेले आहे. तो जर वारंवार तेच करत राहिला तर आमचा नाविलाज आहे, आम्हाला मग चॅलेंज करावंच लागेल. तुम्ही आमच्या लेकराला खाऊ देत नाहीत म्हणल्यावर त्याला आमचा नाविलाज आहे. आणि याला सगळा दोषी ते व्यक्त असणार आहेत, ओबीसी बांधवाचा याचा काही दोष नसणार आहे. आणि ओबीसी बांधवांना माझी विनंती की तुम्ही सगळ्यांनी त्याला फोन करून सांगा, तू मराठ्यांच्या आरक्षणाला विरोध करू नको, तुझ्यामुळे आमचं वाटोळ होऊ शकतं, कारण तू वाटोळ करणारच आहे, तो आडनावच वाटोळ करणारा पाहिजे. कारण तो ज्या पक्षात जातो तो पक्षच मोडीत आहे, ते जिथं जिथं जाईन ते मोडून टाकतो सगळं. आता ओबीसी बांधवांचं सुद्धा सगळं आयुष्य उद्ध्वस्त तोच करू शकतो.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.